हरियाणात भाजपला मोठा झटका आहे. हरियाणात 10 वर्षांनंतर काँग्रेस रिटर्न होणार का, अशा चर्चा सध्या जोर धरू लागल्या आहे. कारण हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेसचं सरकार येईल असं एक्झिट पोलनुसार आकडेवारी समोर येते. जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस एनसीला आघाडीला मतदारांची पसंती असल्याचं देखील एक्झिट पोलनुसार कळतंय. हरियाणाच्या सर्व 90 विधानसभा जागांवर मतदान पूर्ण झालं असून हरियाणा आणि जम्मू काश्मीरमधील विधानसभा निवडणुकांचे निकाल आता 8 ऑक्टोबरला जाहीर होणार आहेत. पण आज निवडणुकीचे शेवटच्या टप्प्यातील मतदान पार पडल्यानंतर वेगवेगळे एक्झिट पोल समोर येताना दिसताय, ज्यामध्ये हरियाणामध्ये भाजपला मोठा धक्का बसताना दिसतोय. तर नेमकी एक्झिट पोलनुसार हरियाणामध्ये काय आकडेवारी समोर येते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर इंडिया टुडे सी वोटरच्या एक्झिट पोलनुसार काँग्रेस 40 ते 48 जागा, भाजप 27 ते 32 जागा, तर अन्य 12 ते 23 जागांवर विजयी होईल. भास्कर रिपोर्ट्स पोलनुसार काँग्रेस 35 ते 40 जागा, भाजप 20 ते 25 जागा आणि अन्य 16 ते 25 जागांवर विजयी होईल. रिपब्लिकन गुलिस्तान न्यूजनुसार काँग्रेस 30 ते 36 जागा, भाजप 28 ते 30 जागा आणि अन्य 13 ते 23 जागांवर विजयी होईल. तर हरियाणामध्ये विधानसभेच्या एकूण 90 जागा आहे आणि एक्झिट पोलनुसार हरियाणामध्ये आता काँग्रेस रिटर्न होणार अशा चर्चा सध्या जोर धरू लागल्या आहेत. तर याच संदर्भात आता एक्झिट पोलवरती नेत्यांच्या देखील प्रतिक्रिया समोर येत आहे. यातच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
ते एक्झिट पोल हे अतिशय म्हणजे डोक्यात विचार न करणारे लोकसभेचे एक्झिट पोल जर पाहिले तर ते सगळे फेल झाले. त्याच्यानं या एक्झिट पोलवर किती विश्वास ठेवावा हा मोठा प्रश्न आहे.
केवळ हिंदूसाठी नव्हे तर सत्तेसाठी हिंदुत्वाचा कार्ड वापरणाऱ्यांना आता एक जोरदार चपराक मिळते आहे. जे काही देशामध्ये हिंदूंचा वापर करून मतं मिळवणे आणि सत्तेमध्ये बसून प्रचंड भ्रष्टाचार आणि पैसे गोळा करणे हे जे काही चाललं होतं हे निश्चितपणे जनतेने आता ओळखलेलं आहे. हरियाणा आणि जम्मू काश्मीरचा निकाल हा आम्हाला अपेक्षितच होता.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.